काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये मुंबई महाराष्ट्राची लूट करण्यात आली. मविआला मत म्हणजेच महाराष्ट्राच्या लुटीला मत. पंतप्रधान मोदींनी काँग्रेसवर हा गंभीर आरोप केलेला आहे. देशातील औद्योगिक उत्पन्नापैकी पंचवीस टक्के उत्पादन केवळ मुंबईतून होते. केंद्राच्या तिजोरीत भरीव योगदान तरीही महाराष्ट्र आता हा उपेक्षित असल्याचंच पाहायला मिळतंय. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, महाराष्ट्राविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार हा भारताचा, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले या सेनापती बापट यांच्या पंक्तीमधून महाराष्ट्र राज्याची खरी ओळख आणि महत्त्व दिसून येते.
ये अघाड़ी यानी खिलाड़ी, आप इन्हें दोबारा लूट का लाइसेंस मिलने देंगे क्या? जरा पूरी ताकत से बताइए, मिलने देंगे क्या? लूट करने देंगे क्या? खजाना भरने देंगे क्या? साथियों, मैं आपसे पूछना चाहता हूं, जरा पूरी ताकत से जवाब दीजिए, आप महाराष्ट्र की प्रगति पर ब्रेक लगने देंगे क्या?
मुंबईला केंद्राकडून महाराष्ट्रासाठी जो निधी मिळतो, महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी जो निधी मिळतो तो आपण पाहतोय. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करामार्फत राज्यातून देशाला महसूल मिळतो. मिळणाऱ्या एकूण महसुलापैकी तीस ते पस्तीस टक्के रक्कम मुंबईतून जाते. देशाच्या जी डी पीमध्ये मुंबईचा वाटा हा सहा पूर्णांक सोळा टक्के इतका आहे. सन दोन हजार सहा सात आणि दोन हजार आठ नऊ या वर्षात महाराष्ट्राला बारा ते अठरा टक्के रक्कम मिळाली. तर सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये केंद्र सरकारने सत्तर टक्के रक्कम परताव्याच्या स्वरूपात दिली.
महाराष्ट्रात आणि केंद्रात काँग्रेसचं सरकार असताना, अर्थातच आघाडी सरकार असताना मुंबई आणि महाराष्ट्रावरती अन्याय झालेला आहे अशा पद्धतीचा आरोप गेल्या अनेक दिवसांपासून होतोय. याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत नाशिकमधील काही नागरिक आहेत. मुंबईची संपत्ती दिल्ली आणि वेगळ्या ठिकाणी वळवलं गेलं ज्यावेळेस काँग्रेस ची सत्ता महाराष्ट्रात किंवा केंद्रात असताना, असा एक आरोप होतोय. आपल्याला काय वाटतंय?
अतिशय खऱ्या गोष्टी आहेत ह्या की केंद्र सरकारला फक्त पैशाशी घेणं होतं. मुंबई आणि महाराष्ट्राला सोन्याची कोंबडी समजणारी ही अशी पार्टी आहे जी काँग्रेस पार्टी आहे आणि त्याच्याबरोबर आता उबाठासुद्धा जाऊन बसलेली आहे. उबाठाचे आता आम्ही नाशिकमध्ये बोर्ड पाहत आहोत की महिलांना सुरक्षा देणार. ज्या महिलांवर अत्याचार सगळ्यात जास्त त्यांच्याच काळात झाले. सोनिया गांधींच्या जावयाला सुद्धा ज्या जमिनी घ्यायच्या होत्या त्या मुंबईच्या पैशानेच घेतल्या गेल्या, असं सगळीकडे त्या काळात वंदता होती आणि अगदी जाणवायचं की खरं खरं हा मुंबईचा आणि महाराष्ट्राचाच पैसा चाललेला आहे.
आपल्यासोबत अजून काही लोक आहेत. खरंच मुंबईची संपत्ती वेगळीकडे वळवलं गेलं?
हो, नक्कीच. दिल्लीचाही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असं नेहमी म्हटलं जातं आणि काँग्रेसने नेहमीच की दिल्ली आम्ही लुटतो आणि त्याचाच त्यांना आनंद वाटतो, असं एक नाही अशी शंभर उदाहरणं त्याच्यामध्ये आहेत. ह्याच्या संदर्भामध्ये तुम्ही सांगतो की ज्या काही पण जमिनीचा व्यवहार असेल किंवा कुठले पण घोटाळे असतील, हे जे काही झाले हे सर्व महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात झाले आणि त्यातून महाराष्ट्र लुटण्याचा प्रकार या काँग्रेसनी नेहमीच केलेला आहे. अगदी त्यांना ती परंपरा आहे ना. महाराष्ट्रात एक गडकिल्ले असतील, आपण जरी मुंबईचा आज म्हणत असलो, महाराष्ट्र म्हणत असलो तरी गडकिल्ल्यांबाबतची एकदम अनास्था या सरकारने मागील साठ वर्षात दाखवलेली आहे. आणि आता कुठे हे सरकार पण काम करत आहे तर त्याला पण टीका करण्याचं पाप हे काँग्रेस नेहमी करत आलेलं आहे. त्यामुळे हे जे आरोप आहेत आणि ह्याच्याबद्दल जे नेहमी सांगावंसं वाटतं की मुंबई आणि महाराष्ट्र सर्वात नुकसान करणारी पार्टी म्हणजे काँग्रेस पार्टी आहे.
मुंबई महापालिकेत पंचवीस वर्ष याची पण सत्ता होती उबाठाची, म्हणजे त्यावेळेस शिवसेनेची. त्या सत्तेतही त्यांनी काय केलं? हे अशा प्रकारे सगळं कररूपी पैसा हा त्यांनी भरला, दुसऱ्या राज्यात नेला म्हणा किंवा कोणाला, पण याच्यात जनतेचा कुठलाच विकास झाला नाही. या आता तिथली जी अवस्था आहे रस्त्यांची किंवा याची, ती आता कुठे सुधारते या दहा वर्षामध्ये आणि या साडेसात वर्षाचे जे सरकार आहे याच्यात सुधारते. त्यामुळे जनतेचा रोष आहे, आम्हालाही त्याचा राग आहे.
मुंबईचा विकास पाहिला तर ज्या प्रमाणामध्ये मागच्या देवेंद्रजींच्या काळातले पाच वर्ष असतील किंवा आत्ताचे महायुतीचे अडीच वर्ष असतील, ह्या काळातली जर डेव्हलपमेंट जर पाहिली तर ती यांच्या मागच्या पंधरा वर्षाच्या कालावधीपेक्षा अधिक प्रमाणात आहे. आजपर्यंत काँग्रेसने मुंबईला फक्त एक दुभती गाय म्हणून पाहिलेलं आहे की आजपर्यंत तिचा फक्त वापर करून घ्यायचा आणि त्याची डेव्हलपमेंटचा त्या माध्यमातून ज्या प्रमाणात कररूपी पैसा जो केंद्र सरकारला जातो तो पैसा आपल्या महाराष्ट्रासाठी परत त्या प्रमाणात येतोय का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. भाजपाच्या संकल्पपत्रामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक योजना आणल्या गेल्या. केंद्र सरकारच्या धर्तीवरती जिथे मेक इन इंडिया सारखी सारखी योजना समान पातळीवरती मेक इन महाराष्ट्राच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगार निर्मितीसाठी आणि उद्योजक निर्मितीसाठी या नवीन योजनांचा आजच्या संकल्पपत्रामध्ये आज आपण
विकास आत्ता होतोय असं काही लोकांचं म्हणणं आहे आणि काँग्रेसच्या काळामध्ये मुंबईचा फक्त वापर केलं गेलं अशा पद्धतीची प्रतिक्रिया हे नाशिकमधले नागरिक देताना आपल्याला बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.